52 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. माझ्या समवेत काळी रंबाय गोटे अंपायर. चला.
पण बादशाह बादशाह देसाई गावचं बादशाह आपण बादशाह. हे बादशाहच्या बद्दल कोणी ना आपल्याला हरवू शकत नाही.
मग तो का सोडणार आहे का? गोटे आहे तो बाबा. आता गाव विकून खाईल तो गोट्या.
नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज होली स्पेशल म्हणजे देसाई प्रीमियर लीगला सुरुवात झालेली आहे आणि आज दुसरा दिवस आहे. काल आपली मॅच झालेली ना, आपण पोचलो आहे सेमीफायनलमध्ये. आणि चला जाऊ आज आपण बघायला ग्राउंडवरती. आणि खास करून आज एक फेमस कॉमेंट्री आणि आज फेमस अंपर देखील येणार आहे, दशरथ पाटील येणार आहे कॉमेंट्री आणि तसंच गोट्या अंपर देखील बघायला भेटणार आहे. चला फुल एन्जॉय करू. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय देसाई प्रीमियर लीग 2025 पर्व सहावा, दोस्ती ग्रुप आयोजक.
गोलंदाज पुन्हा एकदा सोमेश गोलंदाजी मार्क वरती.
आणि पहिलीच मॅच चालू आहे, अर्णव 11 वर्सेस बॉस 11.
हा फटका केला इनफिल्डच्या डोक्यावर उडवला. डीप पॉइंटला चेंडू थांबवण्याचा प्रयत्न. धन धन करत आउटफील्ड फास्ट आहे, चेंडू थांबणार नाहीये.
बॉस 11च आहे ना?
सीमा पार 0177 चौकार.
आगमन झालेलं आहे देसाई नगरीमध्ये. 2025 प्रीमियर लीग मध्ये तुमचं स्वागत आहे. काय बोलता सर?
Thank you. धमाल येईल, मजा येईल.
मजा येईल. आज तुम्ही असल्यावर आम्हाला खरंच मजा येणार आहे. कसं वाटतं तुम्हाला आज आमच्या ग्राउंडवरती आलं?
मी आलोय, मी आलो, तुम्ही बी या, लय मजा येईल.
तसं दशरथ पाटील देखील आहेत.
मस्तपैकी आणि धमाल होणार एकदम मजा येऊन जोडी आणि वर्ल्ड फेमस जोडी आहे.
A1 जोडी.
प्लीज या तुम्ही सगळ्यांनी.
चला, नक्की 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 नक्कीच. तसं मिलिंद पाटील देखील आहे. मिलिंद पाटील आहे बघा, असं धाप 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 बघा.
लीग या स्पर्धेबाबत संपूर्ण देसाई गाव एकत्रित आपल्याला पाहायला मिळतो आणि जणू काही हा जणू काही एक सण आहे देसाईकरांसाठी 3 दिवसांचा.
खास करून गोटे अंपर देखील बघायला भेटणार आहेत. तसेच दशरथ पाटील सर, भरपूर मोठा नाव आहे कॉमेडी क्षेत्रामध्ये दशरथ सरांचा.
हो, खरोखर. किती वर्ष झाले? 3-4 वर्ष झाले मला तरी वाटतं. 6 वर्ष झाले ते घडवतात आणि त्यांच्या मी चारच टुर्नामेंट जिंकले, म्हणून काही विषय नाही.
टॉस जिंकला असता तर निर्णय काय घेतला असता?
आम्ही पहिले बॅटिंगच केली होती, कारण की कालपासून इथे बघतोय चेसिंग लवकर होत नाही.
बॅटिंग करत असताना कितपत धावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कराल तुम्ही? काय एकंदरीत टार्गेट सेट आहे?
60 ते 65 धावांचा आम्ही प्रयत्न करू.
कोणत्या गोलंदाजाला जास्त टार्गेट करण्याचा नक्कीच तुमचा प्रयत्न असेल की या गोलंदाजाविरुद्ध जास्त धावा आल्या तर 60-65 आमच्या सहज बनतील?
प्रवीण आहे, मयूर आहे.
प्रवीणने तर मेडन षटक हाताळलं यंदाच्या हंगामामध्ये.
भरपूर सर्व प्लेअर लोकांना एक वर्ष म्हणजे 365 दिवस आतुरता बघायला लागते.
आव्हान ठेवलेलं आहे अर्णव 11 सोबत. तुम्ही बघू शकता आशीर्वाद टीमने आणि तसेच ओनर देखील बघायला भेटतो मला, सागर म्हात्रे पॅकर.
आता जर होळी झाली तर सर्व प्लेअर बोलतील की पुढच्या वर्षी DPL ला मी संघ घेईन, मी हे करेन ते करेन, सर्व प्लेयरांची उत्सुकता असते.
सहज कराल ना?
देसाई प्रीमियर लीग 2025 ऑनगोईंग मॅच कडे जाऊया. लगेचच ऐकूया आवाज कॉमेंट्री बॉक्स मधून महाराष्ट्राचा आगरी समाजाचा आवाज, काराबाचे नामांकित समालोचक अर्थातच दशरथजी पाटील सर. धन्यवाद.
25 पहिला सामना, पहिली लढत, अर्णव 11 आणि आशीर्वाद 11. टॉस जिंकला होता अर्णवनं, पहिल्यांदा फिल्डिंग. 52 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. माझ्या समवेत काळी रंबाय <laughs> गोटे अंपायर. चला.
नाही नाही, मला अन्न म्हणजे लय मोठी गोष्ट आहे आणि पम्या भाऊ माझा खास लहान मानाचा मित्र आहे आणि मला अन्न म्हणजे लय धमाल आहे. आणि अजून बोलतो ना, अजून गेलो नाही, अजून मजा येणार आहे. टेलर तो अभी आएगा, फिर पिक्चर शाम तक मजा आहे. आणि खरंच दशरथ पाटील आणि गोट्या अंपरची जोडी लय मस्त आहे.
येस, ज्याने पालघर जिल्ह्यामध्ये मासवण जे आदिवासी प्रीमियर लीग अतिशय भन्नाट, तिथं गोट्याने डान्स केला होता. चला, षटक क्रमांक दुसरा प्रगती होता, बॉलिंग मार्क होता यार दुसरा.
नका कॉमेंट्री बॉक्स मध्ये काही बोलू नका, विनंती आहे.
बघू शकता man of the series तुम्ही सायकल, ट्रॉफी, कूलर एवढ्या बक्षिसा ठेवण्यात आलेल्या आहे देसाई प्रीमियर लीगसाठी.
यदा कदाचित आवाज जर गेला माईक मध्ये ऋषी.
तसं सर बघू शकता आता सर कसे सर ऑन टू फायर बद्दल काय डायलॉग बोलाल?
प्रचंड चांगला होता कोणता 1-11 सामना येईल. नो डाऊट, नो डाऊट.
हा,
सुरुवातीला आपण पाहिलं तर पूर्वार्धामध्ये भारदस्त खेळ ज्याने साकारली सोमनाथ निलेश 11 संघाची रन मशीन हिते.
बघीन आहेत जे चांगले आहेत ते चांगले आहेत. हा गोटे सर अंपर फुल धमाल ना सर?
थम्सअप, सनस्क्रीन, रोल ऑन.
लय मजा येईल, धमाल येईल. दोन मॅच मी लागोपाठ करणार आहे.
हा
100 वर्ष ह्या गावाचं नाव राहील.
आमचे विकास पाटील नेहमी जकास बॅटिंग आपण त्यांच्या माध्यमातून
हा गोट्या कर्मकांड
ओके, तुमचं स्वागत आहे देसाई गावामध्ये.
प्रसिद्ध चकडा बालक लक्ष बैलाचे कंदे.
Man of the series भेटा हितेशला.
गोट्या अंपर आहे आणि देसाई गावला आलोय आणि खरंच आमचे शेठ लोक जरा
हा हा, रॉकी शेठ, रॉकी शेठ, अमित शेठ, अमित शेठ.
तर सन्माननीय कोटकर यांच्या आगमन झाले.
अमित शेठ
आपल्या विनंती करतोय
हा
हे आम्हाला गरीबाला द्या, त्यांना पैसे घेणार, बायकोला साडी घेणार.
प्लीज. पवनजी कोटकर. चला, रॉकी भोईर, अमित शेठ म्हात्रे आणि रामशेठ म्हात्रे या काल गाढवाचे पाय झाले, आता तुमचे तर्फ या, त्यांना घेऊन या प्लीज.
हा, मयूर
सोमनाथ निलेश आणि त्यांच्या विरोधात कुठं कुठं राहिलं? भट्टी इलेव्हन आहे का? सरा इलेव्हन, भट्टी इलेव्हन. कुठली भट्टी? दारू वीट भट्टी?
नाही, वेट बट्टी.
अच्छा.
त्या सोमनाथ आणि हितेश A1 जोडी निघाले सोमनाथ 11 वरनं. सोमनाथला बॅटिंग नव्हती भेटत म्हणून सोमनाथनी एंट्री टाकली. तर चौथा बॅटिंगला निघाला, आम्हाला त्याच करायला लागणार आहे.
थेट घेतल्या गोट्याने. नाही, तो नाही, तो नाचणार नाही. विकेट घ्यायला तर नाचत नाही तो.
आई दर्शन घेईन मी.
तुझे डोंगरावर ठेव कृपा.
9 महिन्याचा यो. पैसे दिले की ना गोट्या उताना होतं, मात्र सगळा जीव साला पैशामध्ये अडकलाय.
आले आले 500 आले, 500 आले शेठ, आले आले 500 आले.
घेतले मग तो का सोडणार आहे का? गोटे आहे तो बाबा, आका गाव विकून खाईल तो गोट्या.
न त्याच्या गोट्या,
यार पाच एवढे गेले का?
न त्याच्या गोट्या पण केली.
अरे सर और येस येस, हे गोटे अंपायर हे बघ आता मधला तो अजून एक दुसरा धनी आहे, तो पेटाला जाऊन
हा गोट्या अंबरने 200 रुपये दिले पोऱ्याला. बघू शकतो आपला सोमनाथ इलेव्हन आताच ओमी यांची टीम हारलेली आहे. आणि आपलं तेजस म्हात्रे बोलला तर भाई पॅकर आज देसाई गावासाठी त्या प्रीमियर लीगसाठी ज्या मोठा सहभाग दिला ते कधी दिले तुम्ही? ते गोटे अंपर तुम्ही धरले ना? गोटे अंपर दशरथ पाटील तसं यांनी धरले आज. शकता बॉस 11 वर्सेस आशीर्वाद 11 चालू आहे आता सामना. जो याच्यातनं जिंकेल तो निघणार semi फायनलला.
Hello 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 check hello check.
एक झलक झलक
वैकुंठ करा मात्र आपण यायचे. रामशेठ म्हात्रेंच्या शुभ हस्ते आपण सत्कार करतोय.
ओपनिंग जोडी आता निघालेली आहे. हे तुम्ही बघू शकता प्रमुख पाहुणे
एडिट करत असतात पण प्रत्येक ठिकाणी आपला बोलबाला व्हायला हवा.
अंपर बघू शकता तुम्ही, गोटे अंपर यो बघा, गोटे अंपर, गोटे अंपर.
<laughs> कॅमेरामॅन झूम पण बरोबर करतात तिथे, बरोबर त्याच स्पॉट वरती झूम होतो. शान
तुम्हाला वाटतं मजा, तुम्हाला वाटतं मजा. बघू शकता आपल्या समोर आहेत आता प्रवीण म्हात्रे, बॉस इलेव्हनचे कप्तान प्रवीण म्हात्रे.
त्या गाडीला सराव करत असतील कदाचित. क्या बात है, क्या बात है, काय करतात बघा तिकडे.
तुमच्या समोर देखील चांगला संघ आहे, आशीर्वाद 11 आहे.
चौकार
आता जर याच्यातनं जर तुम्ही सामना जिंकला तर डायरेक्ट तुम्हाला बक्षीस लागू होणार आहे.
सराव प्रत्येक गोष्टीचा करावा लागतो. गोट्या अंपायर बरोबर.
तर तुम्ही कितपर्यंत धावा मारण्याचा प्रयत्न करणार?
आमचा टार्गेट तर 55चाच आहे, पण आता असं वाटतं जरा 60+ हो, कारण की चांगली बॅटिंग केली रित्याला.
धावसंख्या 11. कसला कसला सराव होत असेल. सॉफ्टने खेळून काढायचा होता, मात्र यावेळेस आपण पाहतोय कोणत्याही प्रकारची धाव नाहीये.
चालेल, तुमच्याकडे बॅटिंग साईड भरपूर आहे, तसेच बॉलिंग देखील आहे.
षटक क्रमांक पहिलं पूर्ण, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 11 धावा धावफलकावरती 11.
तर चला बघूया पुढे काय होतंय. Thank you.
गोट्या अंपायर एकदा इथे येऊन डान्स करा बघा. आमचे मोतीराम शेठ काय करतात तिथे. वाईट आहे का? <laughs> अरे बापरे, कुठे? या मिठीत घ्या, मिठीत घ्या त्यांना, घ्या मिठीत. आ आता पुढे काय अजून करू नका.
ए मी क्षेत्ररक्षक आहे का? क्षेत्ररक्षक कुणाला देऊन टाका आज. दिला जा, दिला जा.
जा गोट्या 100.
100.
क्या बात आहे.
आणि 10 शोरमा.
100 रुपये पारितोषिक आले गोट्या अंपायर.
शोरमा संध्याकाळची शोरमा.
चला घ्या.
ओ गोट्यांपर गोट्यांपर घ्या, चला घ्या.
घ्या, लगेच घ्या, लगेच घ्या. हे पैसे आम्ही कधी आमचे ठेवतच नाही आमच्याकडे.
आले आले आले, गोट्या साठी 100 रुपये.
उद्या उद्या राहिला ना खांबा दिला जा.
कांबा कांबा.
काय काय काय?
खांबा दिला जा मॅकडॉलचा.
दिला दिला मॅकडोलचा. हा बघा ऑफर बघा.
हे आकाश म्हात्रे.
काय बोलाल तुम्ही मोतीराम कोटकर साठी? हा एक डान्स करा त्यांच्यासाठी.
एक गाणं लाव, एक गाणं लाव.
नाही तर मग असं असं मग कसा? तसेच ओनरांशी चर्चा करणार आहेत. आपल्या कुठले 11? आशीर्वाद 11.
आशीर्वाद वॉरियर.
आणि किती धावा मारल्यात समोरच्या टीमने?
रुपेश
55 धावा.
55 धावा मारल्या.
शेठ कोटकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे गोट्या खेळाडूसाठी.
तर तुमचे कोण कोण प्लेअर आहेत अजून करणारे? तुम्हाला काय वाटतं, मॅच की होईल का लवकरच?
77 68.
हा, होणार. आम्ही आमचं 100% देऊ ना आणि देतच आहे.
100%
तुम्ही आता पाहता, जस्ट आधी रितेश म्हात्रेनी कसा षटकार मारा, तो पण नो बॉलवर.
रितेश आहे, अजून कोण आहे स्ट्राईकला?
गोट्या.
गोट्या. तसे अजून भरपूर प्लेअर, तसे सोनू पण आहे, तसे भरपूर करण अंबाला आहे तुमच्याकडे, राजेश्वर आहे, मनीष म्हात्रे.
नाही, तुम्ही बोलायला सांगतायत ते ठीक आहे, पण देसाई नाक्यावरती कोणी थांबवायला कोणी घेऊन
हा अरे भाई, रमा दादा बोलला
रमाकांत.
ऑल इंडिया आयकॉन आतिश पाटील आज मात्र फेल पडलाय.
तर भाई ओपनचा प्लेअर आहे तो, आयकॉन प्लेअर म्हणून तो देसाई गावात खेळतं.
50,000 वाया घालवले अगदी ताकदचे.
तुम्हाला माहित आहे का, जर तुम्ही ही मॅच जिंकली तर तुम्ही टॉप 3 मध्ये जाल, तुम्हाला बक्षीस लागू होईल.
खास खास जर आपण पाहिलं तर कोलंबियावरून त्यांना मागवलं होतं.
नक्कीच तुम्हाला ही मॅच जिंकायचीच आहे.
त्याच्यासाठी आम्ही 110% देतोय.
चेक कॉन्टेस्ट बघा काय केलं जाईल.
तसं आर्यनची देखील तुम्हाला भरपूर गरज लागणारच आहे. हा लागले ना, 100% त्यांनी द्यायचा प्रयत्न केलाय.
लागली. चौकार अडवलाय.
चला बघूया, आपण जाऊया पुढे. बॉस 11 53 धावा केल्या बॉस 11नी.
Hello hello, check 1 2 check 1 2 check 1 2.
बघूया याच्यातनं कुठला सामना पुढे जातोय तो बघायला भेटेल. आज शेवटच्या दिवसातला शेवटचा सामना.
मॅच होते सुरुवात. बॉलिंग मार्क वरती गोलंदाज प्रवीण म्हात्रे. पुन्हा बॉलिंग मार्क वरती ऑन साइडला. What a shot was that!
हो,
It's a power pack huge sixer.
रितेशच्या बॅट मध्ये. हा योच योच
हेच पोरगा काय याला पण उद्या काय तरी मी दिला जा तसा डिक्लेअर करता.
क पण सगळ्यांच्या समोर देणार का कसा?
हा
कसा देणार, सगळ्यांच्या समोर का बाहेर?
सगळ्यांची 100 बाहेर काढा ना इथं.
हा इथं मैदानानच घेशील ना काका?
हा मग देईल ना काका, म्हटलं काका यो देणार आहे, बोलला ना शब्द देणार.
देईल त्या. हा काय काय देणार
ते मी सांगणार ना, उद्या मी डिक्लेअर करेन त्याच्यासाठी.
त्याला सांगाल का आम्हाला?
तुला काय पाहिजे सांग, तुला पण दिला जा.
हा
तुला काय पाहिजे सांग.
शोरूम.
6 चेंडू आणि 21 गरज सांगून जाईल.
16 शेवटचा सामना, बॉस 11 वर्सेस आशीर्वाद 11ला पाहिजे धावा फक्त 2 16.
2 बॉल 16, 40 झालेला आहे.
आणि अशा प्रकारे मॅच जिंकण्यात आले आहे.
मिसटायमिंग गळामध्ये झेलची संभावना आणि विकेट मॅच फिनिश. सामना जिंकलाय बॉस 11 संघाने आणि DPL Desai प्रीमियर लीगच्या टॉप 3 मध्ये.
boss 11 संघ विजय दुसऱ्या दिवसातला.
मॅच महेश आपण.
विजय संघ बॉस 11.
चला, बेस्ट ऑफ लक.
बघा गोट्या सोबत हा आपण अतिशय सुंदर दृश्य पाहिलं, जबरदस्त डान्स. मी सांगितलं ना की माणसाने किती उंची यशाची शिखरे गाठली तरी पाय त्याचे जमिनीवर असणार हे फार महत्वाचं आहे.
हा धीरज, चला भेटू भेटू आपण फायनलला भेटू. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
धीरज मात्र कॅच घेतील त्याबद्दल 200 रुपयाचं पारितोषिक.
येणार. हो प्रवीण म्हात्रे, अभिनंदन अभिनंदन.
योगेश दादा मात्र यांच्या वतीने आपण कलेक्ट करा लगेच. धीरज आपण बघूया, धीरज या लवकर प्लीज.
या वन मॅन येणारच.
धीरज लवकर या, आपण 200 रुपयाचं पारितोषिक कलेक्ट करा.
काकांनी रोहित शर्माची उपमा दिलेली आहे.
धीरज 200 रुपयाचं पारितोषिक आहे, अभिनंदन.
देसाईचा रोहित शर्मा. मॅच भेटल्या आता मयूर बघू शकता, मयूर पाटीलला तुम्ही.
येस, बघा आता दशरथ पाटील आपल्यातून रजा घेता. धन्यवाद. देसाई प्रीमियर लीग मध्ये आपण आलात, चांगलं सहकार्य आपल्या लाभल्या स्पर्धेच्या वतीने आपल्या मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतोय.
राजे आपल्यापासून रजा घेत आहेत. सर, कसं वाटलं तुम्हाला देसाईमध्ये आज तुम्ही?
हे चांगले एकदम भन्नाट काय भन्नाट भन्नाट प्रीमियर लीग अशी टुर्नामेंट कुठे आणि मी तर म्हणतो की पुढच्या डे नाईट फॉर्मेट ठेवा.
हा हा कसा पुढच्या वर्षी नक्की याल ना?
ही स्पर्धा मात्र अतिशय दमदार. माझ्या आयुष्यामध्ये जेवढ्या स्पर्धा त्याच्यातली ही पहिली प्रतियोगिता की जिच्याकडे बक्षांचे भरपूर याच्या आणि सगळे दानशील व्यक्तिमत्व हे पहिल्यांदा मला देसाई गावामध्ये, कारण देसाई गावामध्ये हे माझे बालेकिल्ले आहेत. तर देसाई गाव मी आत्ताच नाही ओळखत, ज्यावेळी पम्या होता ना 25-30 वर्ष पम्या आणि तुमचा निलेश म्हात्रे दोघांनाच ओळखायचा.
हा मोठा गावचा.
पम्या जर तुम्ही त्या मला आता असताना की तुम्ही त्याला म्हणजे 80 बाईक तर पम्याने घेतली असते जवळजवळ.
हो ना.
नक्कीच एवढा विस्फोटक फलंदाज होता.
ना तुम्हाला नक्कीच पुढच्या वर्षी देखील या का?
आणि मी रिची मातेला मात्र मिस करतो. रिची मातेची मी जेव्हा शेवटची बॅटिंग बघितली तेव्हा मला एकदम बेकार वाटलं एकदम, कारण एवढा मोठा चांगला फलंदाज बिचारा गेला.
हो
शेवटी काय कालाच्या पुढे कोण चालत नाही. धन्यवाद, तुम्ही मला बोलवलं.
नक्कीच सर, तुम्ही या पुढच्या वर्षी पण, पुढच्या वर्षी पण या.
पुढच्या वर्षी लवकर फोन करा, लवकर.
चला चला या. मित्रांनो, आपला देसाई प्रीमियर लीगचा दुसरा दिवस होता आणि तुम्ही बघितला किती मजा आली आपल्या ब्लॉगमध्ये. तसं गोटे हॅम्पर यांनी देखील खूप धमाल केली, दशरथ पाटील यांनी. तुम्हाला नक्कीच जर आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय. हा बाय बाय.